15 जुलै हा अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या कार्याला आणि योगदानाला आदरांजली वाहण्यासाठी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाजसुधारक, लोककवी आणि लेखक म्हणून ओळखले जातात. GKS कला, वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय खडवली अंतर्गत श्रीमती कविता शिकतोडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BL Jadhav sir, उपप्राचार्य श्री प्रशांत तांदळे सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य श्री शफीक शेख सर यांनी प्रतिमेचं पूजन केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका रिया बांगर मॅडम यांनी केलं. तसेच प्राध्यापिका रसिका लोकरे मॅडम आणि अण्णाभाऊ साठे यांचा जीवनपट विद्यार्थ्यांसमोर मांडला. अण्णाभाऊ साठे यांच्या माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होतीय काहिली या पोवाड्याचं सादरीकरण करून मानवंदना केली. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरले. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचं योगदान हे महत्त्वपूर्ण मानलं जातं. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचं काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द. न. गवाणकर यांनी केलं. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचा कार्यक्रम सादर केले. अण्णाभाऊ साठे यांनी समाजातील गरीब, वंचित आणि दलित लोकांच्या हक्कासाठी लढा दिला. त्यांनी आपल्या लेखणीतून समाजातील विषमतेवर आणि अत्याचारावर प्रकाश टाकला. त्यांनी अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळींमध्ये सक्रिय सहभाग घेतला. आजचा दिवस अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आणि विचारांचा गौरव करण्याचा दिवस आहे. त्यांच्या कार्याची आठवण ठेवून त्यांच्या विचारांचा प्रसार करणे हेच त्यांना खरी आदरांजली ठरेल. GKS कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय खडवली अंतर्गत कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी व शिक्षक यांच्यातर्फे अण्णाभाऊ साठे स्मृतिदिनानिमित्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली.